बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना चाळीस हजार ते एक लाख रुपयापर्यंत लोन दिलं जाणार आहे, कर्ज मिळणार आहे. पण संधी आणि व्यवसाय करण्यासाठी ही संधी सरकार तुम्हाला देणार आहे लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. ठीक आहे, तर बघा, सरकार तुम्हाला आता लाडक्या बहिणींना चाळीस हजार ते एक लाख रुपयापर्यंत जे कर्ज मिळणार आहे त्या संदर्भात आपण व्यवसाय करण्याची संधी तुम्हाला दिली जाणार आहे. त्या संदर्भात मोठी अपडेट, मोठी न्यूज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेचा बघा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना व्यवसायासाठी दहा हजार रुपये ते एक लाख रुपयापर्यंतचे लोन कर्ज मिळणार आहे. मुंबई बँकेच्या माध्यमातून ही विशेष मोहीम राबवली जात आहेत. बघा, या कर्जाचे हप्ते शासनाकडून मिळणाऱ्या दर महिन्याला दीड हजार रुपयाच्या माध्यमातून वळण्यात वळते करण्यात येणार आहे. ज्या महिलांना स्वतंत्र व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी ही योज योजना अतिशय महत्त्वाची आहे. पुढे बघा की ज्या ज्या लाडक्या बहिणी अशा आहेत की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला आहेत त्यांना व्यवसायात दहा हजार रुपये तुम्हाला लोन दिलं जाणार आहे. बघा, त्यामुळे ही सर्वात मोठी फायद्याची अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तसेच तुम्ही पुढे बघा की तुम्हाला दहा हजार रुपये ते एक लाख रुपयेपर्यंत लोन दिलं जाणार आहे, ते पण शून्य टक्के व्याजदरावर. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपयाचा जो हप्ता आहे त्यामधून तुमची फायद्याची गोष्ट आहे. तसेच अनेकांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला बघा पंधराशे रुपये मानधन मिळते. त्या महिलांना एक लाख रुपयापर्यंत कर्ज त्यांना मिळणार असून पाच ते दहा महिला एकत्र येऊन व्यवसाय करू शकतात किंवा महिला व बालविकास विभाग मुंबई यांच्या बँकेच्या संयुक्त विद्यमानाने ही विशेष कर्ज योजना राबवण्यात येणार आहे. बघा, मुंबई बँकेमध्ये सोळा पॉईंट झिरो सात लाख बचत लाख बचत खात्यांपैकी लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न महिलांचे शून्य शिल्लक खाते उघडण्यात आले असून त्यांच्या खात्यात दर महिन्याला मानधनाची रक्कम जमा होत आहे. लाडकी बहीण योजनेचे मानधन जमा होत असलेल्या महिलांनी व्यवसाय करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशाने ही योजना राबवली जाणार आहे. बघा, तर अशा प्रकारे मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी व्यवसायासाठी दहा हजार ते एक लाख रुपयांपर्यंतचे कर्ज तुम्हाला दिलं जाणार आहे. मुंबई बँकेच्या माध्यमातून ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे.
आणि शासनाकडून मिळणाऱ्या दर महिन्याला दीड हजार रुपयाच्या माध्यमातून हे हप्ते तुमच्या खात्यामधून मायनस करण्यात येणार आहे. आणि तसेच पुढे बघा की लाडकी बहीण योजनेची जी योजनेअंतर्गत कर्ज योजना काय आहे, तर तुम्हाला सांगतो मी की लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी दहा हजार ते एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिलं जाणार आहे. ही योजना मुंबई बँकेच्या माध्यमातून राबवली जात आहे. तसेच पुढे बघा, या कर्जासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे. बघा, या कर्जाचे पात्र कोण आहेत, तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी ही योजना आहे. त्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मानधन मिळत असते आणि त्यांचे मुंबई बँकेत शून्य शिल्लक खाते असल्यास आवश्यक ते पाच ते दहा व्यावसायिक येऊन एकत्र करू शकतात. बघा, मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे कर्जाची जी रक्कम आहे ती तुम्हाला किती आहे आणि व्याजदर काय आहे. बघा, कर्जाची रक्कम आहे तुम्हाला एक लाख रुपये दहा हजार ते एक लाख रुपयापर्यंत असून व्याजदर शून्य टक्के आहे. ही योजना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी आहे. बघा, तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा, स्वतःचा उद्योग, स्वतःचा कामधंदा सुरू करायचा असेल, स्वतःचा बिझनेस सुरू करायचा, त्यासाठी ही योजना राबवली जात आहे. आणि या अंतर्गत बचत गट दहा दहा महिलांचे बचत गट तयार करण्यात येत आहेत आणि या गटाअंतर्गत तुम्हाला जे लोन आहे ते मिळत आहे. बघा, दहा हजारपासून तर एक लाख रुपयापर्यंत लोन तुम्हाला दिलं जाणार आहे आणि विशेष म्हणजे शून्य टक्के व्याजदरावर हे लोन आहे. त्यासाठी सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी मोठी गुड न्यूज, मोठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो, आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एक रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघत चला. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, नवीन अपडेट आहे, बघा न्यू अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे सर्व महिलांनी जो जो गट आहे, बचत गट, दहा दहा महिलांचा गट तयार करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भात विशेष म्हणजे शून्य टक्के व्याजदरावर तुम्हाला लोन हे दिलं जाणार आहे. बघा, तुम्ही जरी दुसऱ्या बँकेचे कर्ज घेतलं तर तुम्हाला दोन रुपये तीन रुपये असा व्याजदर आकारला जातो, परंतु यामध्ये तुम्हाला डायरेक्ट शून्य टक्के व्याजदरावर हे लोन आहे, शून्य टक्के. त्यामुळे व्यवसाय करणाऱ्यांसाठी अतिशय मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना स्वतःच्या व्यवसाय करण्यासाठी शासनाने मुंबई बँकेच्या वतीने हे लोन पास केलेले आहे आणि मुंबई बँकेच्या वतीने आजूबाजूच्या सर्व महिलांना हे लोन उपलब्ध होत आहे आणि हळूहळू सर्व महाराष्ट्रामध्ये ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण कंटिन्यू वॉच करत चला, कंटिन्यू पूर्ण बघत चला. अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.